नमस्ते, मी अनिता शिंदे. आज आपण बघणार आहोत अस्तरचा ब्लाऊज कसा शिवायचा आहे ते. तर त्यासाठी मी अस्तरची कटिंग अगोदर करून घेतली आणि ब्लाऊज पीसवर कटिंग करून घेतलेली आहे. आता हा समोरचा भाग आहे तो कसा ठेवला आहे बघा. हे जे काही ब्लाऊज पीसचे दोन भाग आहेत त्याची उलटी बाजूवरती आहे आणि त्यावर मी हे अस्तरचे भाग ठेवून घेतलेत आणि कडेने टीप देऊन घेत आहे. म्हणजे आपले हे दोन्हीही भाग व्यवस्थित शिवून घेतलेत आणि शिवून होणार आहेत. तुम्हालाही अशाच प्रकारे हे व्यवस्थित शिवायचं आहे आणि उरलेलं जे ब्लाऊज पीस आहे त्याची कटिंग करून हा भाग काढून टाकायचा आहे. हे आपलं शिवून झालं आहे. त्यानंतर आता आपली ही कटोरी आहे, 2 पीस कटोरी, तर त्यातलासुद्धा हे दोन भाग आपले वेगवेगळे करून ठेवलेत आणि उलटी बाजू ब्लाऊज पीसची वरती येईल ह्या प्रकारे हे ठेवून घेतले आणि खाली सुईची बाजू आहे आणि त्यावर अस्तर ठेवून आपल्याला हे सुद्धा व्यवस्थित टीप मारून कटिंग करून घेतले आपण. त्यानंतर आता आहे हा खालचा भाग, हा सुद्धा त्याच प्रकारे शिवून घेतलाय. आता आपल्याला हा भाग बघायचा आहे. हा मी जॉईंट भागावरच व्यवस्थित दोन्हीही क्रॉसपट्ट्या कापलेल्या आहेत अस्तरच्या. आता मी पाव पावमध्ये जो जॉईंट आहे त्यापासून पाव पाव इंच दोन्ही बाजूनी खडूने आखून घेतलं आहे आणि त्यावरच मी याची टिप टाकते. आता हा भाग ठेवताना ब्लाऊज पीसचा भाग हा मी वरती सुईची बाजू ठेवलेली आहे आणि ह्या प्रकारे आपण हे उलटवल्यावर हे सुईचं होतं आणि कडेने टिप टाकून हे दोन्हीही भाग आपण शिवून घेतलेत. बाहीसुद्धा त्याच प्रकारे करायचे आहे. समोरासमोर व्यवस्थित हे भाग ठेवून घ्यायचे आहेत. आता हे भाग ठेवताना ब्लाऊज पीसची सुईची बाजू वरती ठेवायची आहे आणि त्यावर अस्तरच्या ह्या दोन्ही बाहीचं कटिंग ठेवायचं आहे आणि हे बरोबर समोरासमोर हे भाग येतील अशा प्रकारेच ठेवायचं आहे. म्हणजे दोन्हीही बाह्या आपल्या व्यवस्थित येतात आणि चुकत नाही. मग आपण इथे अर्धा इंच मार्जिन ठेवून टीप टाकून घेतली आणि आता आपल्याला हे पलटवून घेऊन दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि कडेकडेने टीप टाकून ह्या दोन्हीही बाह्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. ह्या प्रकारे आपण हे ठेवून बघायचं आहे व्यवस्थित आहे की नाही आणि मग आपल्याला टीप टाकायची आहे. म्हणजे आपल्या दोन्ही बाह्या ह्या व्यवस्थित येतात. आपण टीप टाकून घेतली आणि कडीचं कापड आपण कापून टाकलं. ह्या प्रकारे दोन्हीही बाह्या आपल्या व्यवस्थित अशा शिवून झाल्यात. आता हा पाठीमागचा भाग घ्यायचा आहे. आता हा ठेवताना सुईची बाजू वरती ठेवली ब्लाऊज पीसची आणि त्यावर आपण हा अस्तरचा भाग ठेवून घेतलाय.
खाली आपल्याला एक टिप टाकून घ्यायची, अर्धा इंच मार्जिनची टिप टाकून घेतल्यानंतर हा भाग आपल्याला 5 नंबर टिपेने शिवून पॅक करून घ्यायचा आहे, कारण हा आपल्याला उसवावी लागते ही टिप. त्यानंतर हा जो खडूने मी गोल गळा केला आहे त्यावरच आपल्याला टिप टाकून घेतली आणि आधी मी अर्धा इंच मार्जिन सोडून टिपेपासून हे कापून टाकले आणि नॉचेस द्यायचे आहेत. म्हणजे आपला गळा आपल्याला हा उलटवून घ्यायचा आहे. ही टीप आपण उसवणार आहोत. आतमध्ये आपल्याला हा हात टाकून हा भाग सुईचा करून घ्यायचा आहे. हा भाग सुईचा करून झाल्यानंतर आता आपल्याला यावर गळ्याच्या बाजूने आणि खाली कमरेच्या बाजूने दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप देऊन झाली आहे. आता उलट्या बाजूने आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीस हा व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे टिपेने आणि उरलेला हा ब्लाऊज पीस कट करून काढायचा आहे. आणि त्यानंतर हे टक्ससुद्धा आपण खून करून घेतलेले आहे खडूने, त्यावरच बरोबर आपल्याला टिप देऊन हा टक्ससुद्धा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं हे शिवून झालंय. हे भागसुद्धा बरोबर समोरासमोर येतील अशा प्रकारे ठेवून मगच आपल्याला टिप द्यायची आहे. मी तुम्हाला हे सांगते कारण काही नवीन शिकणारे पण आहेत, त्यांना ब्लाऊज शिवता येत नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे. ह्याच प्रकारे आपल्याला व्यवस्थित डबल टिप देऊन हे शिवून घ्यायचं आहे. हा बघा, हा कटोरीचा आकार छान आलेला आहे. अशाच प्रकारे दोन्ही भाग आपले झालेत. खालचा टक्स पण आपल्याला व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. कुठलीही कटोरी तुम्ही ह्या प्रकारे शिवू शकता. ही 2 पीस कटोरी आहे. त्यानंतर आपण कटोरी ब्लाऊज शिवतो त्याप्रमाणे हे भाग आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. एक टिप देऊन झाल्यानंतर परत एक टिप द्यायची आहे आपल्याला, म्हणजे हे भाग पॅक होतात. खालचा भागसुद्धा आपल्याला व्यवस्थित असा जोडून घ्यायचा आहे. म्हणजे हा भाग झाला आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच इथे हुक लुक पट्टी लावून घ्यायची आहे आणि हे नेहमीप्रमाणे शोल्डरच्या तिथे टिप देऊन घ्यायचे आहे. पुढे मागं झालं असेल तर थोडं कटिंग करायचं आहे आणि इथे आपल्याला स्लीव्ज लावून घ्यायचे आहे.
त्या अगोदर आपल्याला हे दोन्ही भाग व्यवस्थित असे ठेवून सरळ ठेवून व्यवस्थित राहिलेला भाग एक्स्ट्राचा थोडा थोडा राहतो तर तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. म्हणजे आपलं जे काही बाही जोडल्यानंतर खालीवर होतं बघा बाहीच्या तिथे, तर ते होत नाही. ह्याच प्रकारे तुम्हाला व्यवस्थित असं कटिंग करून सर्व भाग सारखे करून घ्यायचे आहेत. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण पाव पाव इंच त्यापेक्षा कमी कमी इंच हा भाग एक्स्ट्रा झाला तरी हा प्रॉब्लेम येतो. आता हे व्यवस्थित कट केल्यानंतर आपल्याला बाही जोडायची आहे. बाही जोडताना मध्यापासून जोडायची आहे आणि न ओढता जोडायची, बरोबर आपला हा राऊंड येईल ह्या प्रकारे जोडायचे आहे. जोडण्या अगोदर आपल्याला बाहीसुद्धा व्यवस्थित खालीवर असेल तर ते कट करून सरळ व्यवस्थित करून घ्यायचे आहे आणि मगच ती जोडून घ्यायची आहे. डबल टिप देऊन आपण जोडून घेतल्यानंतर बघा ही व्यवस्थित आलेली आहे. आता आपल्याला इथे टिप टाकून घ्यायची आहे. दोन्ही भाग आपल्याला ह्याच प्रकारे टिप टाकून घ्यायचे आहेत. टिप टाकून झाल्यानंतर ह्या प्रकारे याची फिनिशिंग आलेली आहे. आता हे आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला इथे फिटिंगची टिप टाकायची आहे. आपण 1.5 इंच मार्जिन सोडलं होतं त्याची खूण करून, तर अर्धा इंच आपलं शिवण्यात गेलं आहे, तर मी इथे 1-1 इंचाची खूण केली आहे. आणि मग आपल्याला ही खूण बघा पट्टीने जर आपण आखली तर अगदी सरळ रेषेत आली पाहिजे, म्हणजे आपल्याला चुन्या कुठेच येत नाहीत. ह्या प्रकारे याची टीप देऊन घ्यायची आहे. तुम्हाला माझे कटिंगचे सुद्धा व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ब्लाऊज कुठलं कसं कापायचं आहे ते. हे बघा इथे व्यवस्थित याची फिनिशिंग आलेली आहे आणि ब्लाऊज हा एकदम छान असा शिवून झालेला आहे. इथे आपल्याला पाव पाव इंच शेजारी शेजारी 3 टिपा टाकून घ्यायच्या आहेत आणि हा ब्लाऊज शिवून झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.